पंधरा एप्रिल दोन हजार सव्वीस या दिवशी आहे महाशिवरात्र. महाशिवरात्र हा दिवस प्रत्येक भक्तासाठी खूप महत्त्वाचा दिवस असतो आणि महाशिवरात्र दिवशी शिवतत्व हे खूप जास्त प्रमाणात पृथ्वीतलावर जागृत असतं. या दिवशी आपण ज्या सेवा करत असतो, जे उपाय करत असतो बघा, त्या सर्वांचं फळ हे त्वरित मिळत असतं. आणि ह्यासाठी आपल्याला आजच्या व्हिडिओमार्फत मी काही अशा सेवा सांगणार आहे बघा. तर ज्या भक्तांना महाशिवरात्र ह्या दिवशी खूप जास्त प्रमाणात सेवा करणं शक्य नाही, तर त्यांनी ही एकच मी तुम्हाला सेवा सांगणार आहे, अतिशय प्रभावी सेवा आहे. या सेवेसाठी तुम्हाला एक अर्धा तास किंवा दीड तास लागू शकतो, पण खूप आणि खूप महत्त्वाची सेवा आहे. ही सेवा तुम्ही तुमच्या घरामध्ये करू शकता. त्याचप्रमाणे बघा, शिवतत्व हे खूप जास्त प्रमाणात जागृत असतं ह्या दिवशी. यासाठी आपल्याला बेलाच्या पानाचा सुद्धा उपाय आपल्या घरामध्ये ठे करायचा आहे. एक बेलपत्र म्हणजे एक बेलाचं पान आपल्याला अशा जागी ठेवायचं आहे की ज्यामुळं तुमच्या इच्छित मनोकामना सुद्धा पूर्ण होतील. या सर्व विषयी माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळेल, तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्व स्वामी सेवेकरांना shree Swami Samarth. तर तुमचं PRIYA LIFESTYLE या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. महाशिवरात्र हा दिवस जो असतो तो हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाचा दिवस मानला गेला आहे. आपल्याला वर्षभर नाही महादेवांची सेवा उपासना करणं शक्य होत, तर महाशिवरात्र दिवशी आपण उपवास करतो. जे उपवास आपल्याला इतर वेळेला करणंसुद्धा काही व्यक्तींना शक्य नसतं, त्या व्यक्ती महाशिवरात्रासारखा उपवास अगदी मनोभावे आणि श्रद्धेने करतात. जेवढा आपल्याला महादेवांना प्रसन्न कर करण्यासाठी ज्या सेवा कराव्या लागतात किंवा आपल्या घरामध्ये जे उपाय करावे लागतात ते सर्व जर आपण महाशिवरात्र दिवशी केले तर त्याचे आपल्याला एक प्रकारे त्वरित असं फळ मिळत असतं. यासाठीच बघा, महाशिवरात्री दिवशी कोणत्या नियमाचं पालन करायचं आहे, आपल्याला कोणते नियम असे पाळायचे आहेत, शिवाय महाशिवरात्रासारख्या पवित्र दिवशी आपल्या घरी रुद्राभिषेक आपल्याला कसा करायचा आहे, या दोन्ही विषयाची माहिती देणारा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आहे, तो पण तुम्ही बघून घ्या. तर आजच्या व्हिडिओमार्फत तुम्हाला एक प्रभावी सेवा सांगणार आहे, जी आपल्याला महाशिवरात्री दिवशी प्रत्येक व्यक्तीनं प्रत्येक व्यक्तीनं म्हणजे महिलांनी पुरुषांनी सुद्धा न चुकता ही सेवा आपल्या घरामध्ये करायची आहे. महाशिवरात्री ही वर्षातनं एकदा येते आणि महाशिवरात्र दिवशीच आपल्याला ही सेवा आणि हा उपाय करायचा आहे. तर त्या दिवशी आपल्याला एक प्रभावी सेवा करायची आहे आणि ही सेवा खूप महत्त्वाची सेवा आहे. तुम्ही ही सेवा जर तुमच्या घरामध्ये केली ना तर तुमची इच्छित मनोकामना पूर्ण होणार, तुम्ही हाती घेतलेल्या कामामध्ये तुम्हाला यश येणार किंवा तुमच्या आयुष्यातील अडचणी, दुःख, दारिद्र्य जे पण काही प्रॉब्लेम असतील, संकट असेल तुमच्या आयुष्यात ते सर्व दूर होणार आणि एक महादेवांचा कृपा आशीर्वाद आपल्यावरती, आपल्या कुटुंबावरती राहणार. आणि प्रत्येक घरामध्ये बघा, महाशिवरात्र दिवशी श्री शिवलीला अमृत, श्री शिवलीला अमृतातील आपल्याला अकरावा अध्याय पठण करायचा आहे.
आता श्री शिवलीला अमृत या ग्रंथाचं पारायण करणं काही भक्तांना शक्य झालेलं नसेल तर त्यांनी श्री शिवलीला अमृत या ग्रंथामधील अकरावा अध्याय नक्कीच पठण करा. अकरावा अध्याय पठण केल्यानंतर आपल्या आयुष्यामधील अडचणी संकटे नक्कीच दूर होतात, तुमची इच्छित मनोकामना सुद्धा पूर्ण होईल. आणि श्री शिवलीला अमृत हा जो प्रभावी ग्रंथ आहे ना, या ग्रंथाचं पारायण केलं ना तरी सुद्धा आपल्या आयुष्यातील अशक्य वाटणाऱ्या गोष्टी सुद्धा शक्य होतात. पण काही वेळेला आपल्याला श्री शिवलीला अमृत ह्या ग्रंथाचं पारायण करणं शक्य होत नाही, पण तुम्ही महाशिवरात्र दिवशी नक्कीच श्री शिवलीला अमृत ह्या ग्रंथामधील अकरावा अध्याय नक्कीच पठण करा. ह्या अकरावा अध्यायाला रुद्र अध्याय सुद्धा म्हणून ओळखले जाते. तर हा अध्याय आपल्याला कधी पठण करायचा आहे? आपल्या घरामधील जी सेवा वगैरे सर्व झाल्यानंतर सकाळी तुम्ही हा अध्याय दिवसभरामधून म्हणजे संध्याकाळी पाचपर्यंत घरामध्ये नक्कीच पठण करू शकता. अध्ययन पठण करा, कारण खूप महत्त्वाचा अध्ययन आहे. आपण ह्या दिवशी जेवढा सेवा उपासना करणार, जेवढा हा रुद्र अध्ययन पठण करणार, तेवढ्या तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण होणार आहे. त्यासाठी प्रत्येक व्यक्तीनं प्रत्येक व्यक्तीनं महाशिवरात्री दिवशी हा अध्ययन नक्कीच घरामध्ये पठण करा, कारण शिव श्री शिवलीला अमृत हा ग्रंथ खूप प्रभावी ग्रंथ आहे. दिवसभर आपल्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्रात सुद्धा नामस्मरण अखंड आपल्या मुखामध्ये ठेवायचं आहे. कालभैरवाष्टक याचं सुद्धा पठण आपल्या घरामध्ये आपल्याला करायचंच आहे. या ज्या तुम्हाला मी सेवा सांगितल्या ह्या खूप प्रभावी सेवा आहे. शिवलीला अमृत हा ग्रंथ तर खूप प्रभावी आहे, शिवाय ह्यातील अकरावा अध्याय नक्कीच प्रत्येक भक्तांना महाशिवरात्री दिवशी पठण करा. तर आता त्या दिवशी आपल्याला उपाय कोणता करायचा आहे, तर उपाय बघा, तर तुम्हाला सर्वांना माहित आहे की महादेवांना म्हणजे भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी सर्वात महत्त्वाची वस्तू जर आवडीची वस्तू जर त्यांची असेल ना सगळ्यात, तर ते आहे बेलपत्र. आपल्याला त्या दिवशी बेलपत्र ह्या पानाचा एक उपाय घरामध्ये करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी एकशे आठ बेलपत्र लागणार आहेत आणि एकशे आठ बेलपत्र आपल्याला घ्यायची आहेत. त्या प्रत्येक बेलपत्राला आपल्याला ओम नमः शिवाय बेलपत्र घेतलेले असतात, त्या प्रत्येक बेलपत्राच्या पानावरती आपल्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं चंदनानं लिहायचं आहे. एकशे आठ पानावरती आपल्याला ओम नमः शिवाय लिहून घ्यायचं आहे. तर ते कसं लिहायचं आहे, तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे की बेलाचं पान जेव्हा आपण हातामध्ये घेतो तेव्हा त्या एका बेलाच्या पानाला तीन पानं असतात. एक डाव्या साईडला एक पान असतं, उजव्या साईडला एक पान असतं आणि मधोमध एक पान असतं. जे मधलं पान असतं ना त्याच्यावरती आपल्याला ओम लिहायचं आहे. जे उजव्या साईडचं पान असतं त्याच्यावर आपल्याला नम लिहायचं आहे आणि त्याच्यात डाव्या साईडचं जे पान असतं त्याच्यावर आपल्याला शिवाय लिहायचं आहे. असं आपल्याला ओम नमः शिवाय असं एकशे आठ वेळा त्या पानांवरती लिहून घ्यायचं आहे. हे सर्व लिहिल्यानंतर बघा आपल्या घरामध्ये जी महादेवांचं शिवलिंग असतं त्या शिवलिंगावरती आपल्याला ही एकशे आठ पानं अर्पण करायची आहे. हात जोडायचा आणि आधी आपली इच्छा म्हणजे तुम्ही कोणत्या गोष्टीसाठी हा उपाय घरामध्ये करत आहात. तुम्ही हाती घेतलेल्या कामामध्ये तुम्हाला यश येत नाही किंवा तुम्हाला एखादी तुमची इच्छा आहे की ती माझी पूर्ण होत नाही किंवा तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये प्रगती होत नाही, तुम्हाला मनासारखी नोकरी हवी आहे, तुमची कोणती पण समस्या असू दे, तुमची कोणती पण इच्छा असू दे, म्हणजे चांगली इच्छा असू दे, त्यासाठी तुम्ही हे सर्व बोलायचं आधी आणि त्यानंतर ह्यातलं एक एक पान आपल्याला आपल्या शिवलिंगावरती घरातल्या अर्पण करायचं आहे. जेव्हा तुम्ही एक एक पान अर्पण करणार त्यावेळेला आपल्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचं नामस्मरण करत असताना अर्पण करायचं आहे. खूप महत्त्वाचा उपाय आहे बघा. खूप श्रद्धेनं आणि मनोभावे करा. तुमची जी इच्छा असेल, तुमचं जे एखाद्या कामामध्ये तुम्हाला प्रगती होत नाही, तुमची जी अडचण असेल ती दूर होईलच. शिवाय तुमची इच्छित मनोकामना पूर्ण होईल, तुम्हाला मनासारखी नोकरी मिळेल. आणि महाशिवरात्रसारख्या दिवशी आपल्याला उपाय करायचा आहे, कारण ह्या दिवशी जेवढे आपण उपाय सेवा करतो तेवढे आपल्याला त्वरित फळ मिळत असतं. तर आजच्या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला महाशिवरात्र दिवशी आपल्याला कोणती सेवा करायची आहे प्रभावी आणि त्याचसोबत आपल्याला एक छोटासा उपाय घरामध्ये करायचा आहे. हा उपाय छोटासा आहे पण ह्याचा प्रभाव, ह्याचा अनुभव खूप मोठा आहे बघा. आणि त्या दिवशी आपल्याला महाशिवरात्री दिवशी करायचा आहे. तर प्रत्येक भक्तानं नक्कीच करा, तुमची नक्कीच इच्छित मनोकामना पूर्ण होईल. तर आजच्या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला ही जी माहिती दिली, जर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण सर्व स्वामी सेवेकरांना shree Swami Samarth.